नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी फक्त आपल्या शिवराज्य न्यूज या चॅनलवरती. बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
कोल्हापूर जिल्ह्यातील मौजे कोरोची गावचे एक प्रतिष्ठित नागरिक व जवाहर शेतकरी सहकारी कारखान्याचे माजी संचालक, कोरोची काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ते अकबर बापूलाल ढालाईत काळाच्या पडद्याआड. ते 83 वर्षांचे होते. आपल्या अथक परिश्रमातून गोरगरिबांना मदत करणारे एक व्यक्तिमत्व हरपल्याने गावात शोककळा पसरली आहे. त्यांच्या पश्चात मुले, नातवंडी, सुना असा परिवार आहे. त्यांना शिवराज न्यूज परिवाराच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली, भावपूर्ण श्रद्धांजली.